ही भावनिक साथ घालण्यामागचं कारण भाऊंबद्दल, बापूंबद्दल त्यांचं असणारं प्रेम, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु जो उमेदवार या ठिकाणी उभा राहिलेला आहे तोच मागच्या 3-4 महिन्यापूर्वी ज्यावेळेस चंद्रभागेचं इलेक्शन होतं त्यावेळेस विठ्ठल परिवार नासवला बापूंबद्दल तोच माणूस बोललेला होता. त्यानंतर ज्यावेळेस विठ्ठल परिवारातील जे मयत झालेले सदस्य त्यांच्याबद्दल अतिशय चुकीच्या पद्धतीनं भाषणामध्ये त्यांनी ती वक्तव्य दिली होती आणि त्याचा परिणाम आपल्या या येणाऱ्या निवडणुकीत त्यांना होईल आणि त्याचा मताचा फटका आपल्याला होईल आणि त्या मताचा फटका होऊ नये या स्वार्थापोटी त्यानं ही केलेला प्रयत्न.
त्या ठिकाणी अशी सुद्धा चर्चा आहे की तुम्ही पक्षाला सुद्धा डावललं आणि या माणसाला कुठेतरी सत्तेत येऊ द्यायचं नाही, त्यासाठी सुद्धा अपक्ष उमेदवार
या ठिकाणी आजच मला असं समजलं की मला या पदावरनं पदमुक्त करण्यात आलेलं आहे आणि पक्षातून देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता विठ्ठल परिवाराची भूमिका घेत असताना आपण एकसंघपणे विठ्ठल परिवार राहिला पाहिजे. आम्ही पवार साहेबांवर प्रेम करणारा हा विठ्ठल परिवार आहे, परंतु काय इथल्या स्थानिक लोकांनी असेल किंवा उमेदवारांनी असेल आमच्याबद्दल तक्रारी केल्या, आम्हाला त्यांचं सहकार्य नाही. पण वास्तविक पाहता येणाऱ्या 23 तारखेला जनता त्यांना सांगेल की कशा पद्धतीनं चुकीचा माणूस या ठिकाणी निवडला गेला आणि ते निवडत असताना या ठिकाणी जिल्ह्यातील काय अदृश्य शक्त्यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला, परंतु ह्या गोष्टी विठ्ठल परिवारातील कुठल्याही लोकांना मान्य नव्हत्या आणि आपला परिवार एकसंघ राहिला पाहिजे. आमचं प्रेम उद्याही पवार साहेबांवर आहे, आजही आहे आणि आधीही होतं, परंतु काय चुकीच्या गोष्टीचं सांगण्यात आल्या. मी या ठिकाणी पाठिंबा देणारा उमेदवार हा अपक्ष आहे, तो कुठल्याही पक्षाचा उमेदवार नाही. आणि पंढरपूरमध्ये मी काँग्रेस या पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा मी वैयक्तिक किंवा विठ्ठल परिवाराने दिलेला आहे. त्यामुळे मी पक्षाच्या विरोधात कुठलं काय करतोय अशातली भावना जर कोण व्यक्त करत असेल तर ती भावना चुकीची आहे. परंतु आता त्यांनी ते निलंबित करणं किंवा पदमुक्त करणं ते केलेलं आहे. या ठिकाणी भविष्यात येणाऱ्या मतदान झाल्यानंतर किंवा 23 तारखेनंतर जे आम्ही परिवारानं घेतलेला निर्णय कसा योग्य होता हे देखील प्रयत्न करणार आहे. हा अपक्ष निवडून आलेला उमेदवार कदाचित उद्या तुमच्याकडेच आला तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असेल हे देखील महत्त्वाची गोष्ट आहे.
त्या ठिकाणी तुम्ही सभेतून जो आज तुम्हाला बडतर्फ करण्याचा प्रकार त्या ठिकाणी घडला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून, तोच होताच तुम्ही आज स्टेजवर सांगितलं की तुम्ही 3500 रुपये दर पंढरपूर या ठिकाणी विठ्ठल कारखाना केला, परंतु 14 गावातल्या नेत्यांनी अजून काही तोंड उघडलं नाही, असं सुद्धा सांगतो काय?
नाही नाही, मी असं बोललो की हे उमेदवार जे 3500 सांगतायत ते फक्त आपल्या 42 गावातच सांगतात, ते 14 गावात मी 3500 दिले म्हणून कुठेही सांगत नाही. ते का असं सांगत नाही? का तिथले शेतकरी वेगळं काय ऊस पिकवतायत त्याबद्दल का बोलणं नाही? कारण की तिथं त्यांच्यावर दबाव आहे. तुम्ही ऊसाच्या दराबद्दल बोलू नका, आम्हाला त्याचा त्रास होईल, अशा पद्धतीचा त्यांच्यावर तो दबाव आहे. मग शेतकऱ्यांबद्दलची ही दुटप्पी भूमिका ही चुकीची आहे अशी आमची भावना आहे. जर त्यांच्यात खरंच धमक असेल तर उद्याच त्यांनी तिथं जाऊन पत्रकार परिषद 14 गावांना देखील खमकावून सांगावं की 3500 रुपये तुम्ही देखील दर द्यावा.
त्या ठिकाणी पवार साहेबांनी सुद्धा आज आक्रमक भाषण केलं आणि यांना पाडाच नाही पाडाच म्हणून असा आदेश दिला. कुठेतरी याचा इम्पॅक्ट पडू शकतो.
या ठिकाणी साहेब खूप मोठा माणूस आहे आणि त्यांच्याबद्दल बोलण्याची पात्रता आमच्यामध्ये नाही. साहेबांनी जे काय वक्तव्य केलं ते साहेबांच्या वक्तव्यावर बोलण्याची पात्रता आमच्यामध्ये नाही. साहेबांनी ज्या गोष्टी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही वक्तव्य करणं हे संयुक्तिक दिसणार नाही.
नक्कीच.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.